उद्या दुसऱ्या टप्प्याच्या मतदानामध्ये अनेक दिग्गजांचे भविष्य उत्कृष्ट सुरक्षित इलेक्ट्रॉनिक यंत्रात कैद होणार. जगातील सर्वात मोठ्या लोकतंत्राचा महोत्सव सध्या सुरू आहे. या महोत्सवाचा पहिला चरण म्हणजे पहिला मतदान हे झालेले असून येणाऱ्या 26 तारखेला आता दुसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे. याकरिता आता प्रचाराच्या तोफा थंडावल्या आहेत. कालचा दिवस शेवटचा असल्यामुळे अनेकांनी आपली ताकद दाखवत अनेक जागांवर रॅली आणि सभा करीत बुधवार हा दिवस गाजवलेला आहे. यात प्रमुख आघाडीवर असलेल्या चारही नेत्यांनी म्हणजेच विद्यमान खासदार शिवसेनेचे प्रतापराव जाधव, अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर, अपक्ष उमेदवार संदीप शेळके, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनी आपली ताकद दाखवली आहे. विद्यमान आमदार संजय कुटे यांनी प्रतापराव जाधव यांची धुरा सांभाळत गावामध्ये मोटरसायकल रॅली काढत संपूर्ण गाव दणाणून सोडले. तर अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी सुद्धा गजानन महाराजांचे दर्शन घेऊन हजारो समर्थकांसह शेवटची सभा करून समारोप केला. नरेंद्र खेडेकर यांनी सुद्धा आपल्या समर्थकांच्या सहकार्याने वाजत गाजत मोटर रॅली काढत आपली ताकद दाखवली. मागील 6 महिन्यांपासून संपूर्ण जिल्हा पिंजून काढत जिल्ह्यामध्ये अनेक मतदारांना आपल्या बाजूने करीत अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी सुद्धा आपल्या समर्थकांसह रॅली काढून आपली ताकद दाखवली. दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी बुलढाणा जिल्ह्याकरिता मतदान होणार असून या मतदानामध्ये जनता आपल्या मतांचा उपयोग करीत आपल्या आवडीचा योग्य असा उमेदवार निवडण्याच्या तयारीत आहे. सध्या तरी 3 वेळा खासदार आलेले विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांची बाजू बळकट दिसत असली तरी सुद्धा इतर उमेदवारही खूप कमी फरकानेच मागे पुढे चालत आहेत. त्यांची चांगलीच कसून तयारी चालू आहे. या सर्व घडामोडींमध्ये काही उमेदवारांकडून आदर्श आचारसंहितेचा भंग देखील केला गेलेला आहे. ते कोण हेही नंतर जरूर पाहू. उद्या सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदानाची वेळ असून कोणत्याही प्रकारच्या प्रलोभन आणि अपप्रचाराला बळी न पडता जनतेने लोकशाही बळकट करण्याकरिता आपलं अमूल्य मत योग्य उमेदवाराला देऊन मजबूत असा हिंदुस्थान घडवावा अशी विनंती आम्ही आमच्या वृत्तवाहिनीकडून सर्व मतदान बंधू भगिनींना करतोय. आणि येत्या 4 जूनला संपूर्ण देशाचं काय चित्र राहील मतमोजणीचा आपल्या भागातील निर्णय पाहण्याकरिता आमच्या वृत्तवाहिनीसोबत जुळून राहा.